सर्व लाडक्या बहिणींना नमस्कार. आणि आत्ताच म्हणजे 31 डिसेंबर 2025 रोजी लाडक्या बहिणीचा हप्ता पडला, पण खूप साऱ्या महिलांचा भगिनींचा हप्ता पडलेला नाही. तर आपल्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या, नेमकं प्रॉब्लेम काय आहे महिलांचं. सध्या KYCची डेट देखील 31 डिसेंबर 2025 रोजी संपली आहे आणि खूप साऱ्या महिलांची सध्या KYC बाकी आहे. कुणी KYC केली तरी देखील त्यांचा हप्ता पडलेला नाही किंवा कोणाची KYC करताना चुकी झाली तरी त्यांची हप्ता पडलेला नाही. तर अशा खूप साऱ्या महिला आहे की त्यांचे विविध प्रॉब्लेम आहे. कोणाची KYC झालीच नाही, कोणाला OTP आलाच नाही किंवा कोणाचे असे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. तर आपण बघतो की जो हप्ता आलेला आहे 31 डिसेंबर 2026 रोजी, तर खूप साऱ्या जणांचे असे प्रॉब्लेम आहे की जे टेक्निकल प्रॉब्लेम आले होते KYC करताना. तर सध्या आला एकच पर्याय आहे की ज्या महिलांचे आत्तापर्यंत पैसे आलेले नाही किंवा त्यांची KYC झाली नाही किंवा KYC करताना ज्यांना OTP आला नाही किंवा ज्यांचा KYC करताना फॉर्म चुकला, तर सगळ्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहे. तर सध्याला तुम्हाला एक सध्या करायचं आहे की आपापल्या स्थानिक लेवलला, तालुक्याला किंवा जिल्ह्याला महिला बालविकास ऑफिस असेल, महिला बालविकासचं जिथं ऑफिस असेल तर यांच्यामार्फत ही स्कीम राबवली जाते. तर या इथे तुम्ही काय करा की तक्रार करा, तिथला नंबर काढा. मी तुम्हाला डायरेक्टली देऊ शकत नाही, पण आपल्या आपल्या तालुक्यामध्ये एक छोटं असतं आणि जिल्ह्यामध्ये एक मेन ब्रांच असतं जिल्ह्याचं, तर इथला नंबर काढा आणि तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा की आमचं KYC झालेलं नाही किंवा टेक्निकल प्रॉब्लेममुळं आम्हाला OTP आलेलं नाही, हे डिले झालेले आहे आणि आता आमची KYC झाली नाही तुमच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे, त्यामुळे आता सध्या 31 डिसेंबर 2025 रोजी डेट बंद झाली आहे KYC आणि आमचा हप्ता देखील पडलेला नाही. तर ह्या महिलांना तुम्हाला डायरेक्ट तक्रार करावा लागणार आहे. जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत ते समोरच्या ॲक्शन घेणार नाही, तोपर्यंत लवकरात लवकर ही KYCची डेट पुन्हा सुरू करणार नाही. आणि जे बघतो की महिला बालविकासच्या आपल्या महोदय मंत्री आहे आदिती तटकरे, तर यांच्यापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. तर यांच्यापर्यंत आपण डायरेक्ट मेसेज पाठवू शकत नाही. जेव्हा तुम्ही आपापल्या स्थानिक लेवलला महिला बाल विकास विभागाला भेट देताल, तिथं तुम्ही तक्रारी नोंदवतील, तेव्हा त्यांच्या थ्रू त्यांना काय होईल की त्यांना मेसेज पोहोचेल. तर आपल्या ज्या ज्या तक्रारी आहे, कोणाचा फॉर्म चुकला आहे किंवा कोणाची KYC झालेली नाही किंवा कोणाला OTP आलेला नाही किंवा कोणाची KYC झाली आणि शो म्हणजे KYC झाली आहे सक्सेसफुल तरी देखील त्यांना पैसे किंवा हप्ता पडलेला नाही, अशा भरपूर जणांचे प्रश्न आहेत. तर आपले कोणते कोणते प्रश्न आहेत तुम्ही कमेंटमध्ये करा आणि तुमच्या कमेंटचा आपण एक म्हणजे त्याचा एक सहारा घेऊन आपण एक अर्ज तयार करू आणि डायरेक्टली त्यांच्या मेलवर पाठवू.
महोदय मुख्यमंत्रीच्या. तर आपापले कोणते कोणते प्रॉब्लेम असतील ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला एक विनंती आहे की जर खूप जणांचे हप्ते बंद झाले आहे तर KYC कशामुळे केली की ज्यांच्या घरात नोकरदार वर्ग आहे किंवा एखाद्या सरकारी स्कीमचा लाभ घेतलेला आहे तरी देखील म्हणजे गरज नसताना ते हप्ता पैसे घेत आहे, तर त्यांच्यासाठी ही KYC केली. पण आता झालं कसं की KYC जे श्रीमंत श्रीमंत लोकं आहेत त्यांनी गोलमाल करून KYC करून घेतली आणि त्यांचे हप्ते पडले. ज्यांना खरंच जेन्युअली पैशाची गरज आहे त्यांचे हप्ते मागे राहिले. कारण की काय असतात की खेड्यापाड्यामध्ये महिला मंडळ असतात, कामाला जातात, त्यांना सहजीसहजी कळत नाही. म्हणजे असं डायरेक्टली ते आपला फॉर्म फक्त एक झेरॉक्स सेंटर किंवा CSC सेंटरकडे देऊन येतात KYC करा म्हणून. त्यांच्याकडून देखील खूप साऱ्या चुका होतात. तर या चुका टाळण्यासाठी KYC करण्यासाठी आपण स्वतः बसू किंवा एखाद्या आपल्या घरातील छोटा मुलगा, छोटी मुलगी जो सुशिक्षित आहे त्याला सोबत घेऊन जा, जेणेकरून तो व्यवस्थित चेक करेल हे बरोबर आहे की नाही. खूप साऱ्या मिस्टेक सध्या फॉर्म भरणाऱ्यांकडून, KYC करणाऱ्यांकडून देखील झाले आहे. त्यांच्याकडून सिली मिस्टेक खूप झाले आहे, कारण की गर्दी खूप असायची, घाई गडबड असायची, त्यामुळे त्यांच्याकडून देखील खूप गडबड झाली आहे. फॉर्म भरताना जर आपण सुशिक्षित असू तर तिथे बसा. जर आपल्याला वाचता लिहिता इंग्रजीमध्ये येत नसेल तर आपल्यासोबत कुणीतरी घेऊन जा, त्यांना बसवा, म्हणजे जेणेकरून जी सिली मिस्टेक आहे ते व्यवस्थित क्लिअरपणे होतं. तर सध्या सांगायचं म्हणजे आता जे ऑप्शन आहे आपल्याकडे, तुमच्या तालुक्याला एक असतं आणि जिल्ह्याला एक असतं, दोन्ही ठिकाणी तुम्ही तक्रार नोंदवा. तर तक्रार कशी नोंदवताल, इंटरनेटवर जायचं आणि महिला बालविकास आपल्या तालुका किंवा जिल्ह्याचं नाव टाकायचं, ऑफिस शो मी महिला बालविकास आपल्या जिल्ह्याचं नाव किंवा तालुक्याचं, ते मोबाईल नंबर असतो, टेलिफोन नंबर असतो, 3-4 हेल्पलाईन नंबर येतात. तो हेल्पलाईन नंबर तुम्ही इंटरनेटवरून काढा किंवा कोणाकडून घ्या, त्यांना कॉल करा. म्हणजे आपल्या ज्या महिला आहेत जवळपासच्या त्यांना सगळ्यांना पाठवा, जेणेकरून खूप साऱ्या तक्रारी जातात आणि त्यांच्यामार्फत काय की वरपर्यंत ती तक्रार पोहोचेल. इनडायरेक्ट म्हणजे डायरेक्टली पोहोचणार नाही, तर आपल्याला आपले जे स्थानिक महिला बालविकास ऑफिस आहे यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल. किंवा तुम्ही 10-12 महिला एकत्र या, एखादा अर्ज करा, सगळ्यांचे साईन करा आणि डायरेक्टली ऑफिसमध्ये द्या, म्हणजे त्याचा लगेच इफेक्ट तुम्हाला मिळेल. आणि घेताना OC देखील घ्या. त्याच्यावर उल्लेख करताना असा करा की सध्या टेक्निकल प्रॉब्लेम होता, लोड खूप होता, OTP येत नव्हता, तर या सर्व गोष्टीमुळे आमच्या KYC होऊ शकल्या नाही, आम्ही खूप दिवसापासून जात होतो, असा व्यवस्थितपणे उल्लेख करा. आणि नंतर तुम्ही तिथे 10-12 जाऊन महिला जा, सबमिट करा. त्या ऑफिस म्हणजे जे ऑफिसर असेल तिथले महिला बालविकास अधिकारी, तर त्यांच्याकडे सुपूर्त करा आणि त्यांना सांगा की वरपर्यंत आमची तक्रार पाठवा, याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्या. तेव्हा ही लिंक लगेच सुरू होणार आहे. तर आपल्याला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या, सर असं झालं तर कसं होईल, पैसे कधी येईल, काय करावं लागेल. आणि सांगायचं म्हणजे खूप साऱ्या जणांचे बँकची KYC देखील करून घ्या, कारण की दोन उदाहरण असे झाले की त्यांनी बँकची KYC केली आणि त्यांचे हप्ते देखील सुरू झाले. पोस्ट बँकला होते त्या जवळपास, पोस्ट बँकचे त्यांचे अकाउंट होते, बाकी माहीत नाही, त्यांनी KYC केली आणि पैसे सुरू झाले. तर एक म्हणजे तुम्हाला एक सांगतो की तुमची बँकची KYC देखील करून घ्या. याचे तर चालूच आहे, आता डेट संपली आहे.
तुम्ही सध्या तक्रारी द्या. जेव्हा तक्रारी नोंदवताल तेव्हा लगेच ॲक्शन सुरू होणार आहे. मला असं वाटतं की KYC पुन्हा सुरू करावे लागणार आहे, कारण की खूप साऱ्या महिला KYCसाठी मुकल्या आहेत. तर हे कारण आहे की टेक्निकल इश्यूमुळे KYC झालेल्या नाही आणि या वेबसाईटवरती खूप सारा लोड होता, लवकर डॉक्युमेंट अपलोड होत नव्हते, OTP तर खूप जणांना येतच नव्हता, आला तर खूप लेट व्हायचा, नंतर टाईम आउट व्हायचा, पुन्हा OTP टाकला की लेट यायचा, टाईम आउट व्हायचा, अशा गोष्टी चालत राहायच्या. त्यामुळे हा टेक्निकल इश्यू होता, महिलांचा नाही. महिलांनी पुरेपूर प्रयत्न केला की KYC करावे, पण खूप साऱ्या महिलांचे फॉर्म देखील चुकीचे भरले गेलेले आहे KYC करून. तर ही काळजी त्यांनी स्वतः घ्या, कारण की CSCवाले खूप घाईगडबडात फॉर्म भरतात, त्यांना पैसे पाहिजे असतात, ते एवढे लक्ष देत नाही. त्यामुळे आपण स्वतः भरा किंवा स्वतः जवळ बसा. तर तुमच्या काही अडचणी तक्रारी असतील तर आपण कमेंटमध्ये नोंदवा, नक्की आपण त्याचा एक ॲप्लिकेशन तयार करू आणि मंत्री महोदयांना पाठवू की महिलांच्या अजून खूप साऱ्या KYC बाकी आहे. जोपर्यंत तुम्ही तुमची एकी दाखवत नाही, एकत्र येत नाही, तोपर्यंत सहजीसहजी या घटना होत नाही, कारण की काही करण्यासाठी आपण एकत्र यायलाच पाहिजे. तर नक्की तुम्ही आपल्या ज्या कमेंट असतील, तुमच्या ज्या अडचणी असतील त्या तुम्ही कमेंटमध्ये टाका, आपण त्याचा सोर्स घेऊ, एक ॲप्लिकेशन तयार करू आणि मी पुन्हा तुम्हाला त्याची लिंक देईल, तुम्ही ओपन करून बघा आणि तुम्हाला काही बदल हवे असेल तर आपण पुन्हा बदल करून त्यांना पाठवू, म्हणजे जेणेकरून आपलं डायरेक्टली फीड त्यांच्यापर्यंत जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर चांगला वाटला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आपल्याला एक विनंती आहे की आपण हा व्हिडिओ आपल्या ग्रुपमध्ये टाका, जेणेकरून महिला सक्रिय होतील, ते तक्रारी करतील, त्यानंतर ही KYC पुन्हा चालू होईल, हा याचा एक फायदा होईल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.